तर नमस्कार मित्रांनो, सर्वांना जय हिंद व जय महाराष्ट्र व मी स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. जर मित्रांनो तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो. तुम्ही ज्या गोष्टीची वाट बघत होते मित्रांनो ते या ठिकाणी आलेले आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य हेच आहे मित्रांनो की तुमच्या ट्रेनिंगची लिस्ट या ठिकाणी आलेले आहे. म्हणजेच SRPF ग्रुपमध्ये तुमचं प्रशिक्षण होणार आहे. तर तुमचे प्रशिक्षण कोणत्या गटामध्ये होणार आहे त्याचे लिस्ट या ठिकाणी आलेले आहे मित्रांनो. तर त्याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व तुमचा नंबर कोणत्या प्रशिक्षण केंद्रामध्ये लागला आहे मित्रांनो आपल्याला कमेंटच्या माध्यमातून मला नक्की सांगा. चला तर मग बघूया, त्या लिस्ट तुम्हाला या ठिकाणी मी दाखवतो मित्रांनो. तर मित्रांनो तुम्ही स्क्रीनवर या ठिकाणी बघू शकता. तर आजची तारीख काय मित्रांनो, 7/5/2025 आणि या ठिकाणी सुद्धा तुम्ही तारीख बघू शकता. तर इथे तारीख किती मित्रांनो बघू शकता, 7/5/2025. तर या ठिकाणी काय आहे, उमेदवारांकरिता सूचना व यादी, राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 1 पुणे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मित्रांनो, राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 1, 2, 3, 6 धुळे, त्यानंतर 8 गोरेगाव, त्यानंतर 9 अमरावती, त्यानंतर 11 नवी मुंबई, त्यानंतर राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 13 गडचिरोली, त्यानंतर 15 गोंदिया. तर या ठिकाणी मित्रांनो बऱ्याचशा SRPF गटामध्ये आपल्या मित्रांचे प्रशिक्षण होणार आहे. तर त्या यादी या ठिकाणी आलेल्या आहे. तर तुम्हाला मी या ठिकाणी 1-2 यादी पण ओपन करून दाखवतो मित्रांनो, आणि तुम्हाला ही सर्व माहिती PDF स्वरूपामध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळून जाईल मित्रांनो. त्यावर तुम्ही ही माहिती बघू शकता. आणि तुमचं प्रशिक्षण कोणत्या गटामध्ये होणार आहे हे मला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा मित्रांनो. तर मित्रांनो तुम्ही स्क्रीनवर इथे बघू शकता. तर महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ मुंबई प्रशिक्षणासाठी हजर होणाऱ्या पुरुष उमेदवारांना सूचना. तर काय दिलेलं आहे मित्रांनो, आता ही जी PDF आपण ओपन केली मित्रांनो, ही राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 2 इथली PDF आहे मित्रांनो. तर इथे दिलेलं आहे, इथे ॲड्रेस पण आहे मित्रांनो, रामटेकडी पुणे. येथे 45 दिवसाच्या कालावधीकरिता दिनांक 19/5/2025 रोजी 8 वाजता सदर प्रशिक्षण केंद्रावर हजर राहणे आवश्यक आहे. तर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला दिनांक आणि वेळ या ठिकाणी दिलेली आहे, तर तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला कधी हजर व्हायचं आहे तर 19/5/2025 म्हणजे मित्रांनो 19 मे, म्हणजे ह्याच महिन्यामध्ये 19 तारखेला तुमचं प्रशिक्षण सुरू होणार आहे. तर तुम्हाला सकाळी 8 वाजता या प्रशिक्षण केंद्रावर हजर राहणे आवश्यक आहे. उमेदवार प्रशिक्षण केंद्राच्या ठिकाणी ज्या क्रमाने हजर होतील त्याप्रमाणे त्यांना कागदपत्र पडताळणी करून प्रशिक्षणासाठी हजर करून घेतले जाईल. प्रशिक्षण केंद्राची उमेदवार संख्या पूर्ण झाल्यास उशिरा येणाऱ्या उर्वरित उमेदवारांना पुढील प्रशिक्षण सत्रात संधी देण्यात येईल. तर मित्रांनो तुम्हाला पण या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचं आहे, तुम्हाला पण प्रशिक्षण पूर्ण लवकर करून घ्यायचं असेल मित्रांनो तर जी तारीख आणि वेळ दिलेली आहे मित्रांनो तर त्याच दिवशी इथे हजर व्हा. कारण मागच्या वेळेस असंच झालं होतं, बऱ्याचशा उमेदवारांना या ठिकाणी परत पाठवले होते आणि मग त्यांना या ठिकाणी प्रशिक्षणासाठी खूप वेळ लागलेला आहे मित्रांनो. तर ज्या ज्या दिवशी बोलवलं आहे मित्रांनो त्याच दिवशी जा.
आणि या ठिकाणी महत्त्वाचं आहे मित्रांनो, तर तुम्हाला या ठिकाणी सिक्युरिटी डिपॉझिट म्हणून 15,000 रुपये सोबत घेऊन जायचे आहे मित्रांनो. आणि त्यानंतर तुम्हाला 5,000 रुपये हे रिफंडेबल असतात. तर त्याची माहिती मी तुम्हाला या नंतरच्या व्हिडिओमध्ये सांगेल. मित्रांनो, या ठिकाणी बघा, तुम्हाला PT kit सोबत घेऊन जायची आहे. तर आपल्या मित्रांनी मला कमेंटच्या माध्यमातून विचारलं होतं, सर सोबत घेऊन जाऊ का तिथे गेल्यानंतर घेऊ? तर माझं तरी सांगणं हेच राहील मित्रांनो तुम्हाला की तुम्ही घरूनच सोबत घेऊन जा, कारण तिथे गेल्यानंतर विनाकारण तुमची धावपळ होणार नाही. तर PT किटमध्ये काय काय साहित्य तुम्ही बघू शकता. तर इथे मित्रांनो खाकी हाफ पॅन्ट 2 आहे, पांढऱ्या रंगाचा PT shirt आहे 2, त्यानंतर ब्लॅक सॉक्स 2 जोड आणि ब्लॅक रंगाचे PT shoes. म्हणजे मित्रांनो आपले जे गोल्ड स्टारचे शूज असतात तुम्हाला माहीतच असेल, ते एक जोड घेऊन जा आणि ब्लॅक नायलॉन बेल्ट आणि एक बेल्ट या ठिकाणी सांगितलेला आहे मित्रांनो. तर इथे बघू शकता मित्रांनो तुम्ही या ठिकाणी serial number, recruit merit list number, application ID, applicant नाम आणि नेम ऑफ ट्रेनिंग इन्स्टिट्यूट. तर राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 2 पुणेची लिस्ट आहे. यामध्ये तुमचं नाव असेल तर बघून घ्या आणि आपल्या मित्रांचे नाव असेल तर त्यांनाही व्हिडिओ शेअर करा आणि लवकरात लवकर ज्या दिवशी सांगितले त्या दिवशी प्रशिक्षण केंद्रावर हजर व्हा, जेणेकरून तुम्हाला इथे परत पाठवण्याची वेळ येणार नाही मित्रांनो. तर ही आपण एकच PDF open केली मित्रांनो, सर्व PDF open केलं तर या ठिकाणी आपला व्हिडिओ बराचसा मोठा होऊ शकतो. तर हे सर्व PDF तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलमध्ये मिळून जाईल. तर चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्यात तुम्ही ॲड व्हा. मी सर्व आपल्याला टेलिग्राम चॅनलवरती हे टाकून देतो. तर मित्रांनो तुम्हाला माहिती लक्षात आली असेल तर सर्वांचे लिस्ट या ठिकाणी लागलेले आहे. जवळजवळ 6 ते 7 SRPF ग्रुपमध्ये प्रशिक्षण होणार आहे सर्वांचे. तर तुमचे प्रशिक्षण कोणत्या ठिकाणी होणार आहे ते बघून घ्या. आणि मित्रांनो ज्या दिवशी सांगितले त्या दिवशी हजर व्हा, कारण मागच्या वेळेस काही मुलं उशिरा गेले होते. तर या ठिकाणी संख्या त्या ठिकाणी पूर्ण झाल्या असल्यामुळं, म्हणजे जागा नसल्यामुळं बऱ्याच मुलांना वापस पाठवले होते. मग त्यांना नंतर ट्रेनिंगसाठी खूप दिवस वाट पाहावी लागली मित्रांनो. तर एकदा तुम्ही ट्रेनिंग पूर्ण करून घ्या आणि ज्या दिवशी सांगितले त्या दिवशी तिथे हजर व्हा. आणि सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, डॉक्युमेंट मी तुम्हाला यापूर्वी व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं आहे, ते डॉक्युमेंट सर्व सोबत घेऊन जा. तर भेटूया नवीन माहिती आल्यानंतर, तोपर्यंत सर्वांना जय हिंद व जय महाराष्ट्र. आणि सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा तुमची ट्रेनिंग कोणत्या SRPF गटमध्ये होणार आहे.